नमस्कार मित्रांनो, तुम्ही मुलगा असो किंवा मुलगी, तुमचं जर नवीन लग्न झालं असेल किंवा नुकतेच लहान बाळ जन्माला आले असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तर या व्हिडिओचा शेवट पाहायला चुकू नका. आजकालच्या मुली लग्न झाल्यानंतर त्यांना एकतर पहिली गोष्ट मुलं म्हणजे बाळ लवकर नको असतं, कारण त्यांना आई बनायचं नसतं, तर दोन तीन वर्षानंतर मम्मी बनायचं असतं. ते पण मंगळसूत्राऐवजी त्यांच्या गळ्यात एक हेडफोन अडकलेला असतो. बाळ पोटात असताना पुस्तक वाचावेत असे सांगतात, पण आताच्या मुलींची सर्व दिवस मालिका पाहण्यात जातो किंवा कानात हेडफोन घालून गाणे ऐकण्यात जातो. त्यामुळे जे गर्भसंस्कार अशी एक रीत होती ती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. लग्नानंतर त्यांना मंगळसूत्र घालायची लाज वाटते, कुंकू लावायची लाज वाटते, कपाळाला टिकली लावायची लाज वाटते, एवढंच जाऊ द्या पाय जोडवे घालायची लाज वाटते, डोक्यावर पदर तर सोडा, गळ्यामध्ये ओढणी घालायचं टेन्शन नको असतं त्यांना. आता हे सर्व करणं टाळणं म्हणजे फॅशन आहे का? अरे नवरा बायकोचे नाते म्हणजे काय हेच आत्ताची पिढी विसरून गेली. एकमेकांना अरे तुरे बोलणार, जरा काही झाले की आवाज वरती करून बोलणार, त्यामुळे संसारात रस आणि प्रेम उरत नाही. याचा परिणाम आपल्या मुलांवर किती होईल हेच आपण विसरून जातोय. हे लक्षात ठेवा, आपण कुटुंबात जसे वागू तशाच पद्धतीने आपले मुलं अनुकरण करत असतात. चांगल्या सवयी ह्या सांगून लागत नसतात. हे लक्षात ठेवा, आपण कुटुंबात जसे वागू तशाच पद्धतीने आपले मुलं अनुकरण करत असतात. अरे संसार हा एकाचा नसतो, एका चाकावर गाडी चालते काय? दोघांनाही समजूतदारपणा घेऊन आनंदी राहून आपले मतभेद विसरले पाहिजेत. आता झालेली भांडणे लगेच थोड्या वेळाने विसरून गेले पाहिजे. एकमेकांचा आदर दिला पाहिजे, एकमेकांना रिस्पेक्ट दिला पाहिजे, चार चौघात योग्य त्या ठिकाणी योग्य मान दिला पाहिजे. त्याने आरे केल्यानंतर तिने कार्य केलं तर तुमचा संसार चालणार आहे का? तुमच्यात प्रेम उत्पन्न होणार आहे का? का तुम्ही तुमच्या लहान मुलांना संस्कार देऊ शकता का? तुम्ही अनुकरण करा, पण चांगल्या गोष्टींचे अनुकरण करा. त्यामुळे आपली येणारी पिढी ही खरोखर खूप स्मार्ट बनेल आणि संस्कार निर्माण होतील. आपण जर आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना सांभाळले तर निश्चितच आपले पण मुलं आपल्याला सांभाळतील. तुम्ही तुमच्या लहान मुलांसमोर जर तुमच्या जन्मदात्या आई वडिलांना हा लपेष्टा सहन करायला लावल्यात, त्यांना वृद्धाश्रमात पाठवले किंवा घराबाहेर थंडीत कुडकुडत चतकुर भाकरीची वाट पाहत उभे ठेवले तर ही वेळ निश्चितच तुमच्यावर देखील येईल, हे विसरू नका.
कारण जे पेरतो तेच उगवतं. आज आपण आपल्या लहान मुलांसमोर असं वागतो तर हीच मुलं उद्या मोठे झाल्यानंतर आपण म्हातारे झाल्यावर तुमची तीच अवस्था करणार आहेत हे विसरू नका. त्यामुळे संस्कार ही खूप मोठी गोष्ट आहे, हिचा विचार करा. मुलांना चांगल्या सवयी लावा. हीच आताची लहान मुलं आपलं उद्याचं भारताचं भविष्य आहे, हे विसरून कसं चालेल? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे प्रतिक्रिया कळवा.